नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण खालप या गावात आलेलो आहे आज. तर सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. माझं नाव सागर राजेंद्र सावकार. मी शेतकरी मॉल सटाणावरनं आलेलो आहे खालप गावात. तर आपलं तुषार भाऊ आहेत शेतकरी. तर त्यांनी यावर्षी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचे वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश आणि वृंदावन नुस्टी बूस्टर हे खतं त्यांनी त्यांच्या कांद्याच्या पिकासाठी वापरलेले आहे यावर्षी. तर आपण सर्वप्रथम तुषार भाऊ बरोबर ओळख करून घेऊ त्यांची. तुषार भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर तुषार भाऊ, तुमची ओळख सांगा शेतकऱ्यांना.
माझे नाव तुषार दत्तात्रय जाधव, गाव खालप, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 7448287183.
बरं बरं. तुषार भाऊ, तुम्ही या वर्षी आपलं राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीचं खाद्य वापरलं तुम्ही, तर तुम्हाला काय रिझल्ट आला तुम्हाला कांद्यांसाठी?
सागर भाऊ, ते आमच्या कांद्याला काळोखी वगैरे व्यवस्थित आली. त्याच्यानंतर जास्त पातीने बी म्हणजे जास्त वाढ बी नाही झाली. त्याच्यानंतर काळोखी वगैरे व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर कांद्याची साईज वगैरे, मुळवा वगैरे व्यवस्थित झालेला आहे. तुम्ही बघू शकता कांद्याची साईज वगैरे. त्याच्यानंतर मुळवा मूळ संख्या वगैरे बघा किती झालेली, कांद्याची साईज चांगली बनलेली. त्याच्यानंतर वाढ पण हे बघा, वाढ पण बघू शकता तुम्ही.
बघू शकता शेतकरी मित्र, तुम्ही कांद्याची साय आता तुमचा कांदा किती दिवसाचा आहे तुषार भाऊ?
3 महिन्याचा आहे.
3 म्हणजे 3 महिन्याच्या मानाला तुम्ही बघू शकता कांद्याची साईज बी बघा, मूळ संख्या बी बघा आणि कांद्याची साईज बी बघा आणि काळोखी बी बघा तुम्ही. दादा, तुम्ही 2 मिनिटं कांदे दाखवा शेतकऱ्यांना. बरं तुषार भाऊ, मग तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश देण्याचा प्रयत्न करशाल?
काही नाही, खाद्याचा व्यवस्थित रिझल्ट आहे. आम्हाला रिझल्ट आला, तुम्ही पण घ्या, तुम्हाला पण रिझल्ट 100% येईल. कारण की आम्हाला आता आम्ही 3 एकराला डोस वापरलेला आहे हा, पण रिझल्ट 100%.
बरं बरं. तुमचं 6 एकर कांदे, तुम्ही 3 एकरला दुसरा डोस टाकलेला आहे का?
हो, 3 एकराला दुसरा डोस टाकलेला आहे.
बरं बरं. 3 एकरला आपला सेंद्रिय का आपला ऑर्गॅनिक खाद्य टाकलेले तुम्ही, वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश.
हो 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 हो.
बरं बरं, चालेल. धन्यवाद तुषार भाऊ.
धन्यवाद.